कोंबड्यांची काळ रात्र आणि बोकडांचे कर्दन काळ अशा आमच्या मटनप्रेमी बाहेरावांचा बड्डे नेमका म्हसोबाच्या जत्रे दिवशी आला. जत्रेचा एक होताच, पण बड्डेचा एक कोंबडा वाढवायला सांगून आम्ही म्हसोबाचं दर्शन घेऊन थेट रानात पोहोचलो. नियोजनासाठी एक गँग आधीच पोचली होती. रानातल्या आमच्या मेन आचार्य अण्णांनी चूल, पातेलं, सुकलेली लाकडं वगैरेचं कडक नियोजन आधीच केलं होतं. कापून आणलेल्या दोन कोंबड्यांना आलं लसूण पेस्ट, मसाला, हळद लावून मॅरिनेट करायला सोडण्यात आलं. अण्णांचा कांदा चिरून झाला की मी पण टोमॅटोवर चाकूने थोडी तलवारबाजी केली. चुलीवर मोठं पातेलं ठेवून त्यावर कांदा भाजून होईपर्यंत घरूनच बनवून आणलेला मसाला अण्णांनी मिक्स केला आणि मॅरिनेट केलेले दोन कोंबडे पातेल्यात टाकून फ्राय केले. बांधकऱ्यांनी पुढे होऊन पातेल्यातले फ्राय कोंबडे बाहेर काढले आणि माणसांच्या हिशोबाने जारमधून मोजून पाणी रश्श्यासाठी टाकलं. कोंबडा शिजून रश्श्याचं नियोजन होईपर्यंत मी भैयारावांच्या बालाजीच्या पुड्यावर हळूच चान्स मारला. जसा रश्श्याचा वास घुमायला लागला तसं उकळत्या रश्श्याचं टेस्टिंग करायची घाई बापूंना झाली. त्यांनी ग्रीन सिग्नल दिला की बापून मागं आचार्य आणि पेंटर मामांनी त्यांना व्हेरीफाय केले. बांधकऱ्यांनी कोंबडा शिजलाय का नाही चेक करून उकळलेल्या रश्श्याचं पातेलं खाली घेतलं. ताटात भाकरी, कांदा, लिंबू आणि समसमान पीचं वाटप झाल्यावर नुकत्याच बालाजीवर आलेल्या पाहुण्यांबरोबर बांधावरच पंगत बसली. बाजरीची भाकरी चुरून रश्श्यात कुस्करून निवांत बांधावर बसून खाणं म्हणजे निव्वळ सुख हो. पार्टीला उशिरा हजेरी लावणाऱ्या मोठ्या बंधुराजांनी मी इकडे आलोय हे बायकोला सांगायचं नाही या बोलीवर आपली प्रतिक्रिया कॅमेऱ्यासमोर दिली. आजच्या तर्रीबाज रश्श्याने कानातून फक्त धूर काढायचं राहिलं होतं. शेवटी रस्सा भातावर लिंबू पिळून आजचा समारोप झाला. कसं वाटलं तुम्हाला आजचं नियोजन नक्की कमेंटमध्ये कळवा आणि फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.